तावडे हॉटेल चौकातील रस्त्याकडेला एक व्यक्ती पडला होता. वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस कर्मचारी तिथं पोहोचले. त्यांनी त्या व्यक्तीच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. त्यानंतर त्या व्यक्तीला त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं. इतकंच नव्हे तर त्याच्याकडील 68,000 रुपयांची रक्कम घरच्यांकडे सोपवली. पोलीस कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे एका व्यक्तीचे प्राण आणि पैसे वाचले. Kolhapur आतील तावडे हॉटेल चौकात एक व्यक्ती रस्त्यातच पडली होती. एखादं वाहन त्याच्या अंगावर जाऊन त्या व्यक्तीचा जीव जाऊ शकतो अशी माहिती एका वाहन चालकानं ट्रॅफिक पोलिसांना दिली. त्यानंतर वाहतूक पोलीस पिंटू खाडे आणि जितेंद्र शिंदे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. दारूच्या नशेत तर असलेल्या त्या व्यक्तीकडून माहिती घेतल्यानंतर संपत ढगे असं त्या व्यक्तीचं नाव समजलं. पुणे जिल्ह्यातील नारोली सुपा इथं तो राहत असून Kolhapur आतील मार्केट यार्डमध्ये कांदा विक्रीसाठी आल्याचं त्यानं सांगितलं. त्यानंतर त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी संपत ढगेच्या गावी फोन करून त्याच्या मुलांना माहिती दिली. त्यांनी Kolhapur आतील नातेवाईकांकडे ढगे यांना सोपवावं असं सांगितलं. काही वेळानं नातेवाईक आल्यानंतर वाहतूक पोलिसांनी संपत ढगे यांना आणि त्यांच्याकडील रोख 68,000 रुपये सुपूर्द केले. पोलिसांनी दुर्लक्ष केलं असतं तर कदाचित त्या शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाला असता किंवा त्याच्याकडची रक्कम चोरीला गेली असती. या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी हवालदार पिंटू खाडे आणि जितेंद्र भोसले यांचा सत्कार केला. दुसरीकडे मंगळवारी रात्री महाद्वार रोडवर झालेल्या अपघातात एका मद्यधुंद मोटरचालकाला संतप्त नागरिकांनी चांगलाच प्रसाद दिला होता. पण वेळीच नागरिकांच्या तावडीतून त्या चालकाला सोडवल्याबद्दल आणि परिस्थिती योग्यरित्या हाताळल्याबद्दल हवालदार मंजुनाथ बेळमकर, बाबासो कोळेकर आणि राजेंद्र कर्नूरकर यांचा देखील सत्कार करण्यात आला.